सध्या खरीप हंगाम सुरू झाला आहे. त्यामुळे बाजारामध्ये शेतकऱ्यांची बी बियाणे, खते आणि इतर कृषी निविष्ठा खरेदीसाठी लगबग सुरू आहे. खरीप हंगाम सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी शेतकऱ्यांना गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार निविष्ठांचा वेळेत आणि वाजवी दरामध्ये पुरवठा होण्याच्या दृष्टीने कृषी विभागाने सूक्ष्म नियोजन केले आहे. जिल्हा स्तरावर तसेच तालुका स्तरावर निविष्ठा उपलब्धता आणि तक्रार निवारण कक्षांची स्थापना करण्यात आली आहे. तसेच प्रत्येक तालुका स्तरावर तक्रार निवारण समिती कार्यरत आहे. शेतकऱ्यांना गुणवत्तापूर्ण निविष्ठांची उपलब्धता, कमी दर्जाच्या निविष्ठांमुळे फसवणूक होऊ नये यासाठी जिल्हा स्तरावर एक आणि प्रत्येक तालुका स्तरावर एक अशी एकूण पंधरा भरारी पथके जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत. भरारी पथकांमार्फत निविष्ठा विक्रेत्यांची अचानक तपासणी केली जाते. शेतकऱ्यांची कोणत्याही प्रकारची फसवणूक करणाऱ्या विक्री केंद्रांवर तातडीने कारवाई केली जाणार आहे. निरीक्षकांनी केलेल्या तपासणीमध्ये दोषी आढळून आलेल्या एका बियाणे विक्री केंद्राचे तर दोन खते विक्री केंद्रांचे परवाने निलंबित, तर एक बियाणे, एक खते आणि एक कीटकनाशके असे तीन परवाने कायमस्वरूपी रद्द करण्यात आले. निविष्ठा उत्पादकांनी किंवा जिल्ह्यामधील निविष्ठा विक्री केंद्र चालकांनी कोणत्याही प्रकारे कायद्याचे उल्लंघन करू नये, अन्यथा त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल, असा इशारा कृषी विभागाने दिला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.